नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी walvan स्पेशल दही मिरच्या बनवणार आहोत. दही मिरच्या बनवण्याकरता मिरच्याची निवड करत असताना आपल्याला एकदम तेज मिरच्या न घेता मीडियम तिखट असतात त्या मिरच्या घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ज्यां ज्या मिरच्यांचा कलर थोडा फेंट असतो अशाच मिरच्या आपल्याला दही मिरच्या बनवण्याकरता घ्यायच्या आहे. त्या मिरच्या जास्त तिखट राहत नाही. येथे मी आधीच एक किलो मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. आता सर्व मिरच्याचे देठ आपण काढून घेऊया. त्याकरता येथे मी एक प्लेट घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यांचे देठ काढून घेऊया. आंबट तिखट अशा दही मिरच्या खायला तर सर्वांनाच आवडतात. तर चला मग जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे येथे मी सर्व मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. दही मिरच्या बनवत असताना कधीही दही मिरचीचा जो मसाला आहे तो तुम्ही फ्रेश तयार करा, त्यामुळे दही मिरच्या खूप टेस्टी बनतात. येथे मी दोन वाट्या धने आधीच भाजून घेतलेले आहे. धने हे थोडे नरम असतात, त्यामुळे जर आपण भाजून घेतले तर त्यामधला जो ओलावापणा आहे तो नाहीसा होतो आणि धन्याची पावडर छान तयार होते. येथे आपण सर्व भाजलेले धने मिक्सर जारमध्ये घेऊया. येथे मी दोन वाट्या धने भाजून घेतलेले आहे आधीच. त्यासोबतच येथे मी पाऊण वाटी जिरंसुद्धा भाजून घेतलेले आहे. हे सुद्धा मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. धने आणि जिऱ्याची मिक्सरमधून बारीक पावडर काढून घेऊया. इथे बघू शकता, येथे आपले पावडर तयार झालेले आहे. छान असे बारीक आपले इथे धने आणि जिरा पावडर तयार झालेले आहे. तुम्हाला जर रेडीमेड धना आणि जिरे पावडर यूज करायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता, पण माझ्या मते फ्रेश जर आपण धने आणि जिरा पावडर घरी तयार केले. मी इथे सर्व मिरच्याचे देठ काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे येथे आपला दही मिरच्याकरिता परफेक्ट मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला मिरची पाहूनच लक्षात येईल की या ज्या मिरच्या आहेत त्या थोड्या फ्रेंट कलरच्या दिसत आहे, म्हणजेच या मिरच्या मीडियम अशा तिखट आहे, जास्त तिखट नाही. अशाच आपल्याला दही मिरच्याकरता मिरच्या हव्या असतात. मिरचीमध्ये मसाला भरण्याकरता अशा प्रकारे मिरच्याला आपण कट मारून घेऊया. मी इथे एक साईडनीच कट मारलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही साईडनी सुद्धा कट मारू शकता. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यांना कट करून घेऊया.
दही मिरच्या बनवण्याकरता येथे दहीमधला मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो छान आंबट दही घेतलेली आहे. आता सर्व दही एका स्टीलच्या कटोऱ्यामध्ये काढून घेऊया. दही मिरच्या डीप करायसाठी आपल्याला स्टीलचंच भांडं हवं आहे. जर्मनच्या भांड्यामध्ये तुम्ही दही मिरच्या डीप करू नका, नाहीतर त्या कडसर होतात आणि काळ्यासुद्धा पडतात. आता ही दही आपण रईच्या साहाय्याने सॉफ्ट करून घेऊया. दही जर चांगली सॉफ्ट झाली तर आपल्या दही मिरच्यासुद्धा छान बनतात. मिरच्यामध्ये छान दही डीप होते, त्यामुळे दही छान सॉफ्ट करणे गरजेचे आहे. ही एक खूप महत्त्वाची टिप्स आहे. अशा प्रकारे इथे मी सर्व दही छान सॉफ्ट करून घेतलेले आहे. असेच दही आपल्याला दही मिरच्या बनवण्यासाठी सॉफ्ट करून घ्यायचे आहे. आता यामध्ये एक वाटी मी धने आणि जिरा पावडर घालत आहे. साधारणतः एक किलोसाठी आपल्याला अर्धा किलो दही आणि एक वाटी मसाला पावडर हवे आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया आणि आता चमच्याच्या साहाय्याने मसाला आणि दही छान मिक्स करून घेऊया. मसाला आणि दही एकजीव जर झाले तर दहीमध्ये सुद्धा छान मसाला लागत असतो, त्यामुळे ही स्टेपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे दोन ते तीन मिनिट छान दही मसाला छान फेटून घेऊया. इकडे आपल्या सर्व मिरच्यांना सुद्धा कट लावून झालेला आहे, म्हणजे मिरच्या कट करून झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी इथे एक किलो मिरच्या छान कट करून घेतलेल्या आहे. मिरचीमध्ये दही आणि मसाला कसा भरायचा ही एक खूप महत्त्वाची स्टेप आहे. इथे मी एक मिरची घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने सर्व दहीमधला जो मसाला आहे तो आपण मिरचीमध्ये अशा प्रकारे टाकून घेऊया. अशा प्रकारे जर आपण मिरचीमध्ये मसाला भरला तर मिरची छान टेस्टी बनते आणि जो मसाला आहे तो सुद्धा मिरचीच्या बाहेर निघत नाही. जेवणामध्ये जर दही मिरच्या असेल तर जेवणाची लज्जतच वाढते, चार घास आपल्याला जास्तच जातात. त्यामुळे दही मिरच्या तर सर्वांच्या फेवरेट असतात. त्यामुळे यावर्षी उन्हाळ्यामध्ये दही मिरच्या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यामध्ये मसाला भरून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे मी सर्व मसाला मिरच्यांमध्ये छान कोट करून घेतलेला आहे.
मिरच्या जर दोन्ही साईडनी कट केल्या तर तुम्ही डायरेक्टली मसाल्यामध्ये, दही मसाल्यामध्ये मिरच्या कोट करू शकता. ही सुद्धा एक पद्धत आहे. तुम्ही त्या पद्धतीने किंवा या पद्धतीने सुद्धा दही मिरच्या तयार करू शकता. मसाल्यामध्ये कोट केलेल्या ज्या मिरच्या आहे त्या रात्रभर आपल्याला अशाच प्रकारे झाकून ठेवायच्या आहे. मिरच्यांमध्ये छान मसाला मुरायसाठी आपल्याला रात्रभर दही मिरच्या आपल्याला अशाच प्रकारे झाकून ठेवायच्या असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी यांना उन्हामध्ये वाळायला घातले. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एका पॉलिथिनवरती आपण तयार केलेल्या सर्व दही मिरच्या छान दोन दिवस इथे दोन दिवस झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपल्या दही मिरच्या सुकून किती मस्त तयार झालेल्या आहे. छान कुरकुरीत सुकतपर्यंत वाळतपर्यंत आपल्याला या मिरच्या कडक करून घ्यायच्या आहे. आता तुम्हाला मी एक मिरची तोडून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान कुरकुरीत आपल्या मिरच्या वाळायला हव्या तरच त्या छान टिकतात, नाहीतर त्यांना बुरशी लागायची शक्यता असते. त्यामुळे मस्त कडक उन्हामध्ये त्यांना दोन ते तीन दिवस छान वाळून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्या दही मिरच्या तयार झालेल्या आहे. सिंपल, सोप्या आणि एकदम साधी पद्धत दही मिरच्यांची मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला दही मिरच्या रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला.